मांडा टिटवाळ्यातील श्री साई गणेश मंडळाच्या वतीनं आयोजित वार्षिक पदयात्रा आणि पालखी सोहळ्याला आज उत्साहात सुरुवात झाली. आज सकाळी आठ वाजता सावरकर नगर येथून अजिंक्य शिवसेना शाखेजवळून मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात साई पालखीचं प्रस्थान झालं. संपूर्ण परिसर साईनामाच्या गजराने दुमदुमला. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी साई पालखीत पायी चालत पालखीला खांदा दिला. या पालखीचे परिसरात ठिकठिकाणी रांगोळ्या काढून स्वागत करण्यात येत होते. आज निघालेली ही पालखी सहा एप्रिल रोजी साईबाबांच्या दर्शनाने पूर्ण होणार आहे. यात्रेदरम्यान साईभक्त, भाविक आणि समाजातील विविध घटक मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत. या पवित्र यात्रेचा समारोप दहा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता साई भंडारा महाप्रसादाने होणार आहे. श्री साई गणेश मंडळाचे अध्यक्ष किशोर शुक्ला यांनी भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन केलंय. भाविकांच्या अखंड हरिनाम संकीर्तनाच्या गजरात निघालेले या पालखी सोहळ्याने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता.